Hello everyone, welcome to DEEPA's KITCHEN. Narali Purnima विशेष मस्त असा नारळी भात मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बऱ्याचशा ठिकाणी नारळी भात जो आहे तर तो बनवला जातो आणि बऱ्याचशा ठिकाणी नारळी भात नाही बनवला जात, मिठाई वगैरे असं बनवलं जातं. तर रक्षाबंधन येतं आहे तर नारळी भात हा जो आहे तर हा झालाच पाहिजे, बनवलाच गेला पाहिजे असं मला वाटतं. तर इथे मस्त असा नारळी भात मी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी काय केलं आहे की पहिले दोन कप तांदूळ घेतलेत. तर मी तांदूळ जे आहे ना हे तर हे बासमती तांदूळ घेतलेत. याने काय होतं, तांदूळ भात जो आहे तर तो चांगला असा मोकळा होतो आणि मऊ लागतो. तुम्ही जर का दुसरे तांदूळ घेतले तर ज्या प्रकारे तुम्ही तांदूळ घेसाल त्या प्रकारे तुमचा भात तयार होईल. जर तुम्ही इंद्रायणी घेतले तर ते इंद्रायणीचा भात जो आहे तर तो मोकळा नाही होत, तो थोडासा चिकट होतो. तर तो पण छान लागतो, तो पण तुम्ही ट्राय करू शकता. पण इथे मी मोकळा असा मऊसूत मस्त असा म्हणजे नारळी भात जो आहे तर तो तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर इथे मी पहिले काय केलं आहे, दोन कप इथे बासमती तांदूळ घेतलेत, त्याला चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आहे. तांदूळ धुताना एकदम असं रगडून रगडून नाही धुवायचं आहे, हलक्या हाताने त्याला चांगलं मिक्स करून धुवून काढायचं आहे. तर दोन कप तांदूळ घेतलेत आणि दोन कपच त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे आणि मिक्स करून त्याला कमी गॅसवर त्याला ठेवून दिलं आहे. एकदम फुल गॅस नाही करायचा आहे. त्याच्यानंतर इथे नारळी भात बनवतोय, तर नारळ तर लागणारच. तर इथे एक मोठ्या साईजचं नारळ घेतलं आहे. तर इथे मी पूर्ण नारळ जे आहे तर ते यूज नाही केलेलं आहे, याच्यामधलं अर्धच नारळ जे आहे तर ते यूज केलेलं आहे. तर मग बघू शकता मस्त असं नारळ जे आहे तर ते फोडल्याच्या नंतर एकदम व्यवस्थित निघलं आणि त्याच्यानंतर म्हणजे चांगलं निघालं. त्याच्यानंतर जे नारळमधलं पाणी निघालं होतं ना तर ते फेकायचे नाही आहे, मस्त गाळून घ्यायचं चाळणीने आणि मस्त पिळून घ्यायचं. त्याच्यानंतर ग्लासच्या साहाय्याने अर्ध नारळ जे आहे तर ते काढून घेतलं मी आणि अर्ध नारळ जे आहे जेव्हा मला बनवायचं असेल तर तेव्हा मी फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर काढून घेईन. तर इथे कुकरच्या दोनच शिट्ट्या झाल्यात आणि मी खाली उतरून घेतलं त्याला. त्याच्यानंतर इथे नारळ जे आहे तर ते मोठ्या एखाद्या मोठ्या खिसणीने छान त्याला खिसून घ्यायचे. म्हणजे मोठा जे होल असतो ना, मीडियम साईजचा होल जो असतो ना, त्या खिसणीने खिसून घ्यायचे. तर इथे जसं सांगितलं मी अर्धच नारळ खिसून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर दोन शिट्ट्या झाल्या ना कुकरच्या, तर बघू शकता भात जो आहे तर तो खाली लागलेला नाही आहे आणि मस्त व्यवस्थित असा तो शिजला गेला आहे. दोन शिट्ट्याच घ्यायच्या, एकदम परफेक्ट आहे. आणि बघू शकता भात जो आहे तर तो किती छान असा मोकळा झाला आहे. आणि दोन कप तांदूळ घेतले तर दोन कपच पाणी घ्यायचे. एकदम जसं मी सांगितलं की एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. तर भात जो आहे तर तो मस्त शिजून तयार झाला आहे. त्याच्यानंतर एक मोठ्या साईजची कढई घ्यायची आहे, कढई कमी गॅसवर ठेवायची आहे. त्याच्यानंतर इथे काही ड्रायफ्रूट्स मी बारीक करून घेतलेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, काजू, बदाम, पिस्ता वगैरे काय. आणि त्याच्यानंतर मी इथे पाच विलायचीचे विलायची घेतली आहे.
तर जर तुम्ही जर का विलायची कुटून टाकत असेल तर दोन किंवा तीनच टाका, एकदम जास्त नका टाकू. पण इथे मी फक्त विलायची अशी अख्खीवाली विलायची टाकतीये, तर त्याच्यासाठी मी फक्त त्याला थोडंसं फोडून घेतलं आहे आणि तसंच त्याच्यामध्ये पूर्ण विलायची जी आहे तर ती टाकली आहे. तर इथे मी दोन कप तांदूळ घेतले होते, तर एकच कप म्हणजे त्याच कपनी मी इथे मी गूळ घेतला आहे एक कप, एकदम परफेक्ट आहे. तर एकच कप गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर का जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता, पण हे एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. तर दोन इथे एक कप मी गूळ गूळ घेतला आहे, बारीक चॉप करून घेतला होता. आणि त्याच्यानंतर इथे गॅस चांग कढई जी आहे तर ती चांगलीच तापली होती. आणि गुळाची कुठली चाचणी वगैरे बनवायची नाही आपल्याला, फक्त तो विरघळून घ्यायचा आहे. आणि विरघळल्यानंतर जे बारीक केलेलं म्हणजे खिसून घेतलेलं खोबरं होतं ना ओलं, तर ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर ज्या कपने गूळ घेतला आहे, तांदूळ घेतले, त्याच एक कप भरून मी इथे खोबर खीस म्हणजे ओल्या नारळाचा खीस घेतला आहे आणि त्या गुळामध्ये तो ॲड करायचा आहे आणि चांगलं कमी गॅसवर त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्याच्यानंतर इथे मी जे ड्रायफ्रूट्स आहे तर ते त्याच्यामध्ये ॲड करते आहे, जसं विलायची आणि बारीक केलेले ड्रायफ्रूट्स. परत त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचे आणि मिक्स केल्याच्यानंतर ना म्हणजे कमीच गॅस ठेवायचा आहे, फुल गॅस करायचा नाही आहे, नाही तर गूळ एकदम जो आहे तर तो कडक होऊ शकतो. याच्यामध्ये काही मसाले मसाले म्हणजे काही जे खडा मसाले आहेत तर ते टाकले जातात, म्हणजे याची टेस्ट जी आहे तर ती अजून चांगली लागते. गोड मसाले असतात म्हणजे की दालचिनी आणि लौंग, याने काय होतं टेस्ट जी आहे तर ती छान लागते तर भाताची. तर ते काय मसाले जे आहेत ते त्याच्यामध्ये ॲड केले, त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्याच्यानंतर जो आपण भात शिजवून घेतला होता तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर ड्रायफ्रूट जे आहे तर ते तुम्ही तुपामध्येही फ्राय करून टाकू शकता, त्याने पण टेस्ट जी आहे तर ती चांगली लागते. आणि भात चांगला मिक्स करून घ्यायचा आहे त्या ओल्या नारळामध्ये, परत गुळा गूळ जो आपण मेल्ट करून म्हणजे पतला करून घेतला होता त्याच्यामध्ये चांगला भात जो आहे तर तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम असा मोकळा आणि मऊ असा भात लागतो. तर मोकळा पण किती छान असा झाला आहे. तर पाणी एकदम परफेक्ट आहे, दोनच कप टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. जर तुम्ही तांदूळ दुसरा घेतला तर पाणी कमी जास्तही लागू शकतं, पण बासमती तांदूळला एकदम परफेक्ट आहे. जेव्हा पण तुम्हाला खायचं असेल तेव्हा थोडंसं दूध टाकायचं आणि छान त्याला गरम करून घ्यायचं आणि मस्त एन्जॉय करायचं. त्याच्यानंतर इथे मिक्स केल्याच्यानंतर मी काहीतरी मिनटासाठी म्हणजे दोन तीन मिनटासाठी त्याच्यावर झाकण ठेवलं होतं आणि इथे मी गॅस बंद केला आहे. आणि भात जो आहे तर तो एकदम बनून तयार झाला आहे. नारळी भात एकदम मस्त असा लागतो आणि मेजरमेंट पण जे आहे तर ते एकदम परफेक्ट आहे. ह्या रक्षाबंधनला, ह्या नारळी पौर्णिमेला तुम्ही नक्की बनवून बघा, एकदम टेस्टी लागेल. आणि व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye.